नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे, कारण आता पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पिक विमा जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती, आता वीस हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते आपण लाईव्ह पाहणार आहोत. तसेच कोणत्या पंधरा जिल्ह्यात पिक विमा जमा होणार आहे हे देखील आपण पाहणार असून या ज्या शेतकऱ्यांनी एक रुपये पिक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उद्या ठीक अकरा वाजता पिक विमा जमा केला जाणार आहे. आताच राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री, मंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक झालेली असून राज्यातील छत्तीस पैकी पंधरा जिल्ह्यात पिक विमा वाटप केला जाणार आहेत. तर ते पंधरा जिल्हे कोणते आहेत पहा लक्षपूर्वक. पहिलाच जिल्हा आहे धाराशिव, तसेच जळगाव, नागपूर, हिंगोली, नंदुरबार, कोल्हापूर, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, बुलढाणा, ठाणे, परभणी, यवतमाळ, वर्धा आणि नांदेड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थेट उद्या अकरा वाजता पिक विमा खात्यावर जमा होणार असल्याची माहिती खुद राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन किंवा देवाची जमीन दाखवून पिक विमा भरला अशा बोगस शेतकऱ्यांना हा पिक विमा मिळणार नाही असे आवाहन देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे.